शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या शेतीविषयक यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कपाशी पिकात पहिली फवारणी कोणती घेतली पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी घेत असताना पहिली फवारणी केव्हा घेतली पाहिजे, तर पहिली फवारणी ही कपाशी 20 ते 25 दिवसांची झाल्यानंतर आपल्याला करायची आहे. कपाशीची पहिली फवारणी ही घेत असताना कशासाठी घ्यायची आहे, तर मित्रांनो पहिली फवारणी घेत असताना पहिली गोष्ट म्हणजे आपला कपाशीचा जो काही फुटव्यांची संख्या आहे ही वाढली गेली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या कपाशीवर जो काही रसशोषक किडी येतात त्यांच्या नियंत्रणासाठी, आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे काही ढगाळ वातावरण आहे या वातावरणामुळे आपल्या कपाशीवर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होत असतो. या तीन गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला पहिली फवारणी त्या ठिकाणी आपल्या कपाशी पिकात करायची आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही पहिली फवारणी आपल्या कपाशी पिकावर घेणार आहोत यामध्ये आपल्याला सर्वात स्वस्त औषधांचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. कारण मित्रांनो, भरपूर शेतकरी आहेत जे पहिल्या फवारणीतच सुरुवातीपासूनच खूप महागडे औषध त्या ठिकाणी मारतात. असे करू नका, कारण तुम्ही सुरुवातीला जर स्ट्रॉंग कीटकनाशक त्या ठिकाणी मारले तर हलक्या कीटकनाशकाचा रिझल्ट आपल्याला पुढे येणार नाही. त्यामुळे मित्रांनो सुरुवातीला आपल्याला हलक्या कीटकनाशकाचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला यामध्ये दोन कॉम्बिनेशन सांगणार आहे, तुम्ही यापैकी कोणते कॉम्बिनेशन तुमच्या कपाशी पिकात फवारू शकता. शेतकरी मित्रांनो, फुटव्यासाठी आपल्याला बायोविटा एक्स हे टॉनिक त्या ठिकाणी घ्यायचे आहे. गेल्या वर्षी जबरदस्त रिझल्ट या टॉनिकने दिलेला आहे. मी स्वतः या टॉनिकचा वापर माझ्या शेतामध्ये करतो. याचा वापर करत असताना 30 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर आपल्याला करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जी काही रस शोषक किडी आहे, जसे की मावा असेल, तुडतुडे असतील, थ्रिप्स असतील, याच्या नियंत्रणासाठी तुम्हाला इमिडाक्लोप्रिड हा घटक असलेले धानुका या कंपनीचे मीडिया हे कीटकनाशक त्या ठिकाणी वापरायचे आहे. याचा वापर करत असताना तुम्हाला 12 ml प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, जे काही असे ढगाळ वातावरण आहे, जी ढगाळ वातावरणामुळे जी काही बुरशी येते, या बुरशीच्या नियंत्रणासाठी मला रोको हे बुरशीनाशक त्या ठिकाणी वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, असे पहिले कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या कपाशी पिकात पहिल्या फवारणीत वापरू शकता. याचा जबरदस्त रिझल्ट तुम्हाला या फवारणीतून भेटेल. त्यानंतर मित्रांनो, हे कॉम्बिनेशन जर तुम्हाला फवारायचे नसेल तर मी तुम्हाला दुसरे कॉम्बिनेशन त्या ठिकाणी सांगतो.
मित्रांनो, दुसरे कॉम्बिनेशन घेत असताना आपल्याला फुटव्यासाठी चॅलेंजर हे टॉनिक त्या ठिकाणी घ्यायचे आहे. याचे प्रमाण तुम्हाला 5 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी त्या ठिकाणी वापरायचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, रस शोषक किडीसाठी तुम्हाला कॉम्पिटर हे कीटकनाशक त्या ठिकाणी घ्यायचे आहे. याचे प्रमाण तुम्हाला 10 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी त्या ठिकाणी वापरायचे आहे. आणि मित्रांनो, तसेच या फवारणीमध्ये तुम्हाला सिलिकॉन स्टिकरचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. कारण मित्रांनो, जे काही पाऊस चालू आहे सध्या स्थितीमध्ये, या पावसामुळे का होते, जे आपण फवारणी करतो याची व्यवस्थित त्या ठिकाणी लागण होत नाही. त्यामुळे मित्रांनो आपल्याला फवारणीमध्ये सिलिकॉन स्टिकर त्या ठिकाणी वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला बुरशीसाठी आपल्याला येथे एक बायोस्टेट कंपनीचे रोको हेच बुरशीनाशक घ्यायचे आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही या कॉम्बिनेशनसोबत विद्राव्य खत देऊ शकता. तसेच फवारणी करत असताना तुम्हाला फवारणीसाठी पाणी स्वच्छ व निर्मळ त्या ठिकाणी वापरायचे आहे. फवारणी संध्याकाळच्या वेळेलाच करायची आहे आणि जमिनीत थोडासा ओलावा असताना आपल्याला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही या दोन कॉम्बिनेशनपैकी कोणते कॉम्बिनेशन फवारले ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.